हाय, कसे आहेत तुम्ही? बरेच ना? मी पण मजेत आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहे मुंबईला. आमची यात्रा वगैरे झालेली आहे. आता यात्रेचा व्हिडिओ तुम्हाला मी पाठवेलच. तर आता बघा, रानामध्ये आहे आता आम्ही इथे. आणि हा तिकड घाटामध्ये आता इथे करवंद आहेत, तर ते आता करवंद आपल्याला तोडायचे आहे. तर बघा आता मी हे बघा, अजून पिकलेले नाहीयेत, थोडेफार पिकलेत. बाकी हे बघा, हे असे आहेत करवंद. आणि याची चटणी बनवता येते ह्या करवंदाची. खूप सारे करवंद आलेले आहेत. त्यावरती जांभळे जांभळे मोठे मोठे. हे बघा, खूप सारे आहेत. हे हे किती छान वाटते हे बघा, बघू शकता तुम्ही कसं फ्लावर साईड टाईप आहे. हे बघा, हे तुम्ही डोंगरची काळी मैना, पण आता हे पिकल्यानंतर काळे होतात, अजून पिकलेले नाहीयेत. पाऊस पडायला लागल्यानंतर हे पिकणार आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे ह्याला डोंगरची काळी मैना म्हणतात. हे बघा, खूप सारे आहेत. बघा, इथे खूप आहेत. हे बघा, भरपूर अशी करवंद तोडली आहेत आम्ही आता. हे हे बघा, आणि खायला पण आहे ना, अशी पण खूप छान लागतात खायला. हे बघा, अशी खायची, लय भारी लागतात खायला पण. हे निसर्गरम्य वातावरण आहे. या ठिकाणी जर आपण कधी आलात तर आपल्याला करवंद तोडून खायला भेटतील. खूप छान असं हे निसर्गरम्य वातावरण आहे इथलं. तुम्ही एकदा नक्की भेट द्या आमच्या या निसर्गरम्य वातावरणाला.
हे जांभळीचं झाड आहे वाटतं. याला आता पाऊस पडल्यानंतर जांभळ्या लागणार आहेत. हे बघा, हे पण आहे जांभळीचं झाड. याला आता फुलं आलेले आहेत छोटे छोटे, पण ते दिसत ना. जा.